राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे माजी आमदार बाबाजानी दुर्रानी यांना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दणका दिलाय. परभणीच्या पाथरीतील भूखंड गैरव्यवहार प्रकरणाच्या चौकशीचे आदेश महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिले. या संदर्भात एसआयटीची घोषणा करण्यात आली आहे. बघूयात त्याबद्दलचा रिपोर्ट. बाबाजानी दुर्राणींना महसूल मंत्र्यांचा दणका. पाथरी भूखंड गैरव्यवहार प्रकरणी एसआयटी स्थापन करणार. बाबाजानी दुर्राणी पुन्हा चौकशीच्या फेऱ्यात. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणींना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दणका दिलाय. परभणीच्या पाथरीमधील भूखंड घोटाळ्या प्रकरणी एसआयटी स्थापन केली जाणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत ही घोषणा केली आहे. या भूखंड घोटाळ्यामध्ये बाबाजानी दुर्राणींचं नाव असल्यानं त्यांचीही चौकशी होणार आहे. Congress आमदार साजिद पठाण यांनी विधानसभेत भूखंड घोटाळ्याचा मुद्दा मांडत कारवाईची मागणी केली.
पाथरी जिला परिषद परभनी में जो बेकायदेशीर अतिक्रमण कर कर सर्विस रोड को प्लाटक धारक को बताकर वहां पे एक व्यापारी संकुल खड़ा किया गया जो बिल्कुल नियम से गलत है। क्या कारण है कि शासन इतना क्यों लाचार हो गया कि उनकी आपकी खुद की रिपोर्ट जाने के बाद में, आपका अधिकारी खुद बोलने के बाद में वो संकुल टूटता नहीं, इसलिए कि वो एक प्रभावशाली आदमी है वहां पे बाबा जानी करके, और उनको एक संरक्षण मिला हुआ है एक पार्टी का, इसलिए कहीं उनसे अधिकारी डरते हैं।
पाथरी भूखंड घोटाळा काय आहे त्यावर एक नजर टाकूया. पाथरी नगर परिषदेच्या जागेवर अनधिकृत बांधकाम करण्यात आलं. सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या जागेवर चुकीच्या पद्धतीनं ताबा मिळवण्यात आला. सर्व्हिस रोड आणि खुल्या जागेत बाबा टॉवरची उभारणी करण्यात आली. गृहनिर्माण संस्थेच्या जागेवर अनधिकृत व्यापारी संकुल उभारण्यात आलं. माजी आमदार बाबाजानी दुर्राणींचं या प्रकरणामध्ये नाव आहे. अनधिकृत टॉवरमधील गाळे भाड्याने दिल्याचाही आरोप आहे. याआधीही एका समितीकडून या भूखंड घोटाळ्याची चौकशी झाली आहे. जागेवर अनधिकृत बांधकाम असल्याचा समितीनं अहवाल दिलाय. मात्र समितीच्या अहवालानंतरही अनधिकृत बांधकामांवर कारवाई झालेली नाहीये. बाबाजानी दुर्राणी आणि त्यांच्या टीमकडून पाथरीमध्ये मोठ्या प्रमाणावर भूखंड घोटाळा झाल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली आहे. एसआयटी स्थापन करून अनधिकृत बाबा टॉवरसह इतर गैरव्यवहारांची चौकशी केली जाणार असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले.
बाबाजानी आणि त्यांच्या पूर्ण टीमने या पाथरी शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर अनेक ठिकाणी केला आहे, एकाच ठिकाणी नाही. तर याची आपण या संपूर्ण प्रकरणाची, म्हणजे बाबाजानी जे प्रकरण माझ्याकडे आज तीस एक प्रकरण माझ्याकडे आले आहेत, आपल्याकडेही काही प्रकरणं आहेत, याची आपण या पाथरीमध्ये पूर्ण प्रकरणाची एस I T चौकशी लावू.
पाथरीमधील बाबा टॉवर आणि बाबाजानी दुर्राणींची चौकशी व्हावी अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून केली जाते. आता साजिद पठाण यांच्या प्रश्नांची दखल घेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी एसआयटीची घोषणा केली आहे. त्यामुळे बाबाजानी दुर्राणींच्या अडचणी वाढल्या. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.